DGCAच्या नवीन नियमांमुळे आणि इंडिगोच्या बेजबाबदारीपणामुळे गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात फ्लाईट कॅन्सल आणि डिले होत आहेत. काय आहेत ही नवीन नियम, चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहताय YashXMarathi. FDTL म्हणजेच फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन्स हे नियम DGCA सर्व एअरलाइन्सवर दोन फेजेसमध्ये लागू केले आहेत. पहिला फेज जून 2025 पासून सुरू झाला, तर दुसरा सर्वात परिणामकारक फेज 1 नोव्हेंबर 2025 पासून लागू झाला आहे. आणि हा दुसरा फेज लागू होताच इंडिगोच्या फ्लाईट्स कॅन्सलेशन आणि डिले झपाट्याने वाढल्या. खरं तर DGCA पायलटची सेफ्टी आणि फटीग मॅनेजमेंट लक्षात घेऊन काही महत्वाचे बदल केले आहेत. पहिला बदल म्हणजे पायलटचा वीकली रेस्ट वाढवला आहे. आधी पायलटला 36 तासांचा कंपल्सरी रेस्ट मिळायचा, आता तो वाढवून 48 तास केला आहे. या नवीन रुल्सनुसार नाईट ड्युटीची नवीन डेफिनेशन सुद्धा बदलली आहे. आधी नाईट ड्युटी रात्री 12 ते सकाळी 5 अशी असायची, तर या नियमांनुसार आता ते वाढवून सकाळी 6 वाजेपर्यंत केलं आहे. म्हणजेच जास्त तास नाईट ड्युटी मानली जाईल. त्याचबरोबर नाईट लँडिंगवर मर्यादा देखील आणली आहे. आधी एक पायलट 6 नाईट लँडिंग करू शकत होता, आता ती कमी करून फक्त 2 नाईट लँडिंगचे नियम आणले आहेत. DGCA हे नियम अचानक लागू केले नव्हते. एअरलाइन्सला त्यांच्या रिसोर्सेस वाढवण्यासाठी, नवे पायलट व क्रू भरती करण्यासाठी आणि ऑपरेशनल रिडिझाईन करण्यासाठी पुरेसा वेळ दिला होता. पण अनेक एअरलाइन्स, विशेषतः इंडिगो, या नियमांना गंभीरतेने घेतलं नाही. त्यांनी वेळेवर वर्कफोर्स वाढवली नाही, नाही ऑपरेशनल प्लॅनिंग बदलली आणि त्याचाच परिणाम असा झाला की नवीन नियम लागू होताच त्यांना पायलट आणि क्रूची मोठी कमतरता भासू लागली. आणि हेच कारण आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात फ्लाईट कॅन्सल आणि डिले होत आहेत. इंडिगोवर सर्वात मोठा परिणाम होण्याचं कारण म्हणजे इंडिगो भारताच्या 60% पेक्षा जास्त फ्लाईट्स ऑपरेट करतं. दररोज जवळपास 2300 फ्लाईट्स उडतात. अशात फक्त 10% फ्लाईट कॅन्सल झाल्या तरी एका दिवसात 230 फ्लाईट्स थांबतात. म्हणूनच इंडिगोची परिस्थिती सर्वात वाईट दिसत आहे. सध्या DGCA इंडिगोला काही महिन्यांसाठी या नियमात टेम्पररी रिलॅक्सेशन दिलं आहे, जेणेकरून ते ऑपरेशन्स पुन्हा स्टॅबिलाइज करू शकतील. म्हणून येत्या काही दिवसात परिस्थिती हळूहळू नॉर्मल होण्याची शक्यता आहे. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या YashXMarathीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.